लोहा तालुक्यात संत बाळुमामाच्या भंडाऱ्यात विषबाधा, तर रुग्णावर तातडीने उपचार चालू. लोहा तालुक्यातील कोष्टवाडी परिसरात संत बाळुमामा यांच्या पालखी सोहळ्यात आरतीचा कार्यक्रम झाल्यानंतर भंडारा प्रसादात काल एकादशी असल्यामुळे भाविकांना भगर हा महाप्रसाद करण्यात आला होता. या महाप्रसादात विषबाधा झाल्यामुळे सावरगाव, कोष्टवाडी, हरणवाडी, पेंडू, सादलापूर सह परिसरात अनेक व्यक्तींना तो भंडाऱ्याचा महाप्रसाद सेवन केल्याने विषबाधा झाली असून यामध्ये 2,000 ते 2,500 लोकांचा समावेश असून सदरील पेशंटला शासकीय रुग्णालयात लोहा तसेच खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर ST बससह अनेक खाजगी वाहनाने काय पेशंटला शासकीय रुग्णालय नांदेड, खंदार, पालम, विष्णुपुरी, लोहा रुग्णालय अहमदपूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. उपचार करून सर्वांना उपचार प्रक्रिया चालू असून उपचार करून डिस्चार्ज पण करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक, अधीक्षक, नायब तहसीलदार, असंख्य अधिकारी व कर्मचारी यांचे अथक प्रयत्न चालू आहेत. सर्व रुग्णांना उपचार चालू आहे. वाहने पण उपलब्ध आहे. सरकारी दवाखान्यासह औषध पुरवठा पण उपलब्ध आहे. सध्या शांतता आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न नाही, अशी माहिती लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ओमकार चिंचोलीकर यांनी दिली आहे.
अन्नाचं इफेक्ट असल्यामुळं एकतर त्या अन्नाची क्वालिटी ज्या दिवस बनवलेली आपण खातो, एक तर ते किंमत कमी दिवस
कोणाचं होतं जेवण?
जेवण बाळापूरचं.
कोणाचं?
बाळापूर सर्व काय नव्हतं.
नाव कोणाचं? संजय पवार, किराणा दुकान.
कोण होतं?
किराणा दुकानवाला आहे संजय पवार. डॉक्टर देवदत्त तिडकेच्या बाजूला किराणा आहे त्याचं.
हां हां माल तिथूनच आणला होता माळाकडून.
त्याचं सगळ्या गावकऱ्यांचं त्या परिसरातल्या
काय सांगता या परिस्थितीत?